माझे नाव सोनाली ज्ञानेश्वर भागवत. मी म्हण मी लाडसावंगी शाळेत शिक शिकते. आज आमच्या शाळेत निबंध स्पर्धा परीक्षा होती. मला प परीक्षा देऊन निबंध लिहिल्याने असं मनातलं काय होतं काही नाही ते सा सांगण्या सांगितलं. मोबाईलचे फायदे व योग हा निबंध मी लिहिला होता. मला निबंध लिहू लिहून आनंद भेटला. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गुंजाळ या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. खरं तर स्मार्ट गोदावरी वर्तमानपत्र यांचा वर्धापन दिनानिमित्त आमच्या पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल लाडसावंगी येथे जी निबंध स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल या पूर्ण टीमचं पहिल्यांदा खूप खूप कौतुक आणि त्यांचं खूप खूप आभारही. कारण आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी जे विषय त्यांनी दिले होते त्यात दोन गट होते, एक पाचवी ते सातवीचा एक गट होता आणि आठवी नववी दहावीचा एक गट होता. निश्चितच विषय निबंधाचे विषय होते पर्यावरण आणि आजची आव्हाने, त्याचप्रमाणे शाळा आणि शिस्त माझे मत, त्याचप्रमाणे माध्यमिक गटासाठी मोबाईलचे फायदे तोटे, त्याचप्रमाणे लोकशाहीची आव्हाने आणि मराठी व इंग्रजी शाळा. खरं तर जे विषय सध्या आवश्यक आहेत त्याच विषयावर आज निबंध स्पर्धा आमच्या शाळेमध्ये आयोजित केली होती. तर निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे निबंधामध्ये सहभाग घेतला आणि आम्ही काही विद्यार्थ्यांचे निबंध पण पाहिले तर त्यामध्ये लोकशाहीची जी आव्हाने आहेत, जर या वयात पाचवी सहावी सातवीच्या मुलांना लोकशाहीची आव्हाने कळली तर निश्चितच एक सुजाण नागरिक घडण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत होईल. आणि मी पुन्हा एकदा आमच्या विद्यालयाच्या वतीने या पूर्ण टीमचं आभार मानतो आणि अशाच प्रकारे आणखी स्पर्धा आपण आयोजित करावे यासाठी सगळ्यांना मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या या गोदावरी वर्तमानपत्रासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गोरखनाथ नजन, पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल लाडसावंगी. स्मार्ट गोदावरी दैनिक चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्याचे संपादक श्री सिद्धेश्वर थोर आणि त्यांच्या टीमनं या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये निबंध स्पर्धा घेतली. विद्यार्थ्यांना अतिशय ज्वलंत विषयावर विद्यार्थ्यांची काय मत आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. स्मार्ट गोदावरीला अतिशय शाळेच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना अशी विनंती करतो की अशा प्रकारचे कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये वारंवार घ्यावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळेल. धन्यवाद.
स्मार्ट गोदावरी यांनी आज आमच्या शाळेमध्ये जो उपक्रम राबवला त्या खरंच तो उपक्रम खूप छान आहे. निबंध स्पर्धा असो काही असो, असे कार्यक्रम जर वारंवार जर घेतले तर आमच्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळते. त्याच्याबद्दल त्यांना आमच्या शाळेच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.